राज्य राखीव पोलीस दलाची वाहन व दुचाकीची जोरदार धडक होऊन झालेल्या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास येलदरी रस्त्यावर घडली. हिंगोली येथील राज्य राखीव पोलीस दल गट क्रमांक 12चे वाहन MH 38 G 0241 हे हिंगोलीकडून jintur मार्गे धुळ्याकडे जात होते. तर अंबरवाडी येथील मुरली कुंडलिक तवरे हे शहरात मासे विक्री करून परत अंबरवाडीकडे दुचाकीवरून जात होते. पोलिसांच्या वाहन चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव व निष्काळजीपणे चालवून तवरे यांच्या दुचाकी जोरदार धडक दिली. यात मुरली तवरे हे हवेत उडून पोलिसांच्या वाहनावर जाऊन आदळले. त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याने मोठा रक्तस्राव होत होता. त्यांच्यावर शहरातील ग्रामीण रुग्णालयात उपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. अपघातानंतर पोलीस दलाच्या वाहन चालकाने वाहनासह घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु रस्त्यावरील नागरिकांनी त्यास मज्जाव करत वाहन परत घटनास्थळी आणून लावले. राज्य राखीव पोलीस दलाच्या वाहन चालक हा अपघात झाला त्यावेळी मद्याच्या अंमलाखाली असल्याचा आरोप करत त्यांची वैद्यकीय चाचणी करण्याची मागणी जखमी तवरे यांच्या कुटुंबियांनी घटनास्थळी लावून धरली होती. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला. या प्रकरणी सायंकाळी 6 वाजेपर्यंत jintur पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. अपघातानंतर प्रक्षुब्ध झालेल्या जमावानं पंचनामा केल्याशिवाय अपघातग्रस्त वाहन व चालकास घटनास्थळावरून हलवण्यास मज्जाव केला. त्यानंतर पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांनी त्याची समजूत काढत पंचनामा झाल्यानंतर अपघातग्रस्त वाहन व वाहन चालकास पोलीस ठाण्यात आणले.